नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय एवढी मोठी छान मोठी टीम आहे माझ्याबरोबर. आणि जनरली कसं असतं, आम्ही आधी मुलाखती घेतो आणि नंतर सिनेमा बघतो. पण आता ही जी कास्ट ज्या निमित्ताने भेटते आहे माझ्याशी, कुर्ला टू वेंगुर्ला हा एकोणीस सप्टेंबरला चित्रपट येतोय आणि हा चित्रपट मी खूप आधी बघितला आहे आणि तुम्हाला कोणालाही माहिती नसेल, तुमच्या सगळ्यांच्या आधी मी बघितला आहे. तर त्याचाही एक खूप छान किस्सा आहे. साधारण दीड दोन वर्षापूर्वीची गोष्ट असेल. प्रसिद्ध अभिनेता आमिर खान याच्या घरी मी गेलो होतो काही कामानिमित्त आणि त्याला मी भेटलो. तर तो म्हणाला की मंदार, एक मराठी सिनेमा मला तुला दाखवायचा आहे, बघशील का तू? म्हणलं वा, का नाही बघणार. तर आम्ही दोघंच बसलो, म्हणजे दोनच प्रेक्षक होते, मी आणि आमिर. आणि तो सिनेमा सुरू झाला आणि सुरू झाल्यानंतर मला कळलं की तो कुर्ला टू वेंगुर्ला आहे. आणि तो आम्ही नॉनस्टॉप विदाऊट इंटरवल बघितला. दोन तास मस्त मजा आली. आणि मग मला विजय भेटले तिथं आणि आमच्या गप्पा झाल्या. असा तो सगळा किस्सा आहे. आणि मला छान काय वाटलं, कोणताही सिनेमा बघण्यापूर्वी मी आधी त्याचा दिग्दर्शक आहे कोण बघतो, कारण दिग्दर्शकावर तो सिनेमा ठरतो. पण इथं आधी मी सिनेमा बघितला होता आणि मग मला दिग्दर्शक भेटला. त्यामुळं विजय, तुमच्या टीमचं खूप कौतुक. मला तेव्हाच हा चित्रपट आवडला होता आणि समहाऊ मला असं वाटत होतं की हा सिनेमा येत का नाही, येत का नाही, थोडा लवकर यायला हवा. म्हणून विजयचं आणि माझं बरंच बोलणंही झालं होतं आणि आता तो फायनली येतोय चित्रपट. सो विजय, आत्ता तुझ्या मनातल्या मला भावना जाणून घ्यायच्यात, कारण हार्डली दहा बारा दिवस राहिलेत रिलीजला. काय ग-, व-, को-, कोणत्या मनस्थितीत आहेस, काय सांगशील आज आपल्या प्रेक्षकांना?
Thank you मला त्या प्रसंगाची आठवण करून दिल्याबद्दल, कारण अचानक माझ्या सगळ्या मेमरीज पुन्हा जाग्या झाल्या. म्हणजे फिल्म बघितल्यानंतर आमिर सरांची तुमची जी काही प्रतिक्रिया होती, मला आठवते जवळजवळ तासभर फिल्मबद्दल बोलत होते आमिर सर. आणि मला तेव्हा एकदम आपण त्यांना खूप रिस्पेक्टेबल पोझिशन आहे आज आणि ते परफेक्शनिस्ट म्हणून ओळखले जातात. आणि त्या माणसाला इतका सिनेमा आवडला की तो तासभर त्या सिनेमाबद्दल बोलतोय. त्याच्यानंतर त्यांनी एंडबद्दलसुद्धा काही काही गोष्टी सांगितल्या ज्या आम्हाला खूपच इंटरेस्टिंग वाटल्या. मग आम्ही परत त्याच्यात काही थोडेसे बदल केले. So it was a wonderful moment. Thank you परत आठवण करून दिल्याबद्दल. खूप आनंद होतो आहे. पण एक माझं लर्निंग मी शेअर करीन इकडे, की मला पहिल्यांदा असं वाटत होतं ना की सिनेमा बनवणं खूप अवघड आहे, पण सिनेमा बनवण्यापेक्षा शंभर पटीने जास्त सिनेमा प्रदर्शित करणं आहे. म्हणजे माझा माझा जीव एवढा सिनेमा बनवताना निघाला नव्हता जेवढा सिनेमा प्रदर्शित करताना निघतोय. कारण एक तर काही पहिलाच सिनेमा आहे, तसं खूप मोठं बॅकअप नाही आहे, तर जो काही अनुभव आहे थोडाफार त्या अनुभवाच्या शिदोरीवरती या कलाकारांच्या सोबतीने आमची जी पूर्ण सिनेकथा कीर्तनची टीम घेऊ आहे घेऊन ते आम्ही करतोय. सो बरं वाटतंय, खूप शिकायला मिळतंय. एकोणीस सप्टेंबरला रिलीज होतोय, त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने काय काय करता येईल. आता आमचं उद्या ट्रेलर येतोय, टीजर आला, टीजरला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. तर ह्या ज्या प्रतिक्रिया येतात ना लोकांच्या, जसं आता तुम्ही दीड दीड दोन वर्षापूर्वी बघितला, तुम्हाला तेव्हा आवडला, सगळ्यांनाच असं वाटत होतं जेव्हा ज्यांनी ज्यांनी बघितला की सिनेमा येत का नाही, इतका चांगला सिनेमा येत का नाही आहे. फायनली आम्ही ठरवलं आता एक तारीख ठरवायची, डिक्लेअर करायची तारीख की एकोणीस सप्टेंबरला आम्ही रिलीज करतोय आणि आता रिव्हर्स प्लॅनिंग करायचं, जो होगा देखा जाएगा. आणि जसा हा सिनेमा लोकचळवळीतून, तुम्हाला तर माहितीच आहे आमची स्पंदन परिवार म्हणून एक चळवळ आहे आणि त्या चळवळीच्या माध्यमातून हा सिनेमा बनला आहे. महाराष्ट्रातल्या अनेक लोकांनी मिळून या सिनेमासाठी योगदान केलं आहे आणि तशाच पद्धतीनं लोकचळवळीतून हा सिनेमा आम्ही प्रदर्शित करतोय आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे. मला खूप बरं वाटतंय की लोकांना हा सिनेमा हवा आहे हे लोकांच्या प्रतिक्रियांमधून कळतंय.
आणि मी जसं आधीच म्हटलं, हा सिनेमाला सिनेमा मला आवडला तो त्याच्या व्यक्तिरेखा आणि तुम्ही सगळे कलाकार, म्हणजे प्रत्येक कलाकार हा इतका त्याच्यात विरघळून गेला आहे की तो तो त्या कलाकाराची ओळख न राहता त्या पात्राची ओळख आहे. आणि तुम्ही बघताच आहे सगळेच व्यक्तिरेखा अशी आहे. तर सुनीलजी, मला तुम्हाला विचारायचं आहे, एखादा दिग्दर्शक ज्यावेळी तुम्हाला स्क्रिप्ट ऐकवतो त्याचवेळी एक अंदाज येत असतो का की फिल्म कशी बनणार आहे, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
<clears throat> नाही, एखादा दिग्दर्शक जेव्हा आपल्याला फिल्मबद्दल सांगतो तर दिग्दर्शक कसा सांगतो त्याच्यावर खूप अवलंबून आहे. आणि ते विजयने खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं आणि आमचं सगळ्यांचं एक सार्वजनिक सामूहिक वाचन झालं. त्याच्यानंतर अचानक सगळ्यांचा उत्साह वाढला आणि कधी एकदा याचं शूटिंग सुरू होतंय आणि हा चित्रपट प्रदर्शित होतोय असं सगळ्यांनाच वाटायला लागलं. आणि आता जेव्हा चित्रपट प्रदर्शित होईल तर ज्यांच्या ज्यांच्या हातून हा चित्रपट गेला आहे की ज्यांनी म्हणाला काही कारणामुळे, तर त्यांनाही रुखरुख वाटेल, अरे आपल्या हातातून गेला असं. तर असा हा चित्रपट आहे. आणि सुरुवातीपासूनच खूप सकारात्मक ऊर्जा या अख्ख्या टीममधून किंवा शूटिंगच्या दरम्यानसुद्धा निर्माण झाली. आणि त्याच्यात कोकण आहे, त्यामुळे कोकणात निसर्गाकडे कधी बघितलं तरी तो नेहमी सकारात्मक असतो. त्यामुळे आम्हाला क शूटिंग करताना सुद्धा खूप मजा आली. एक तर समुद्र किनाऱ्याच्या बाजूलाच आपलं लोकेशन होतं, तो आवडीचा विषय आहे सगळ्यांच्या, त्यामुळे खूप मजा आली.
आणि वीणा, मला तुझ्याकडून जाणून हे घ्यायचं आहे की तू पहिली अशी कलाकार होतेस की ज्याला विजयने स्क्रिप्ट ऐकवलं आणि तुझ्या म्हणजे तू लीड रोल आहे तुझा, तर ज्यावेळी एखादा दिग्दर्शक तुम्हाला स्क्रिप्ट ऐकवतो आणि नंतर त्याचं पडद्यावर रूपांतर होतं, तो जी मधली प्रोसेस असते, म्हणजे ऐकताना आपल्याला जाणवलेलं असतं की हा रोल खूप पॉवरफुल आहे, खूप दमदार आहे, तर एक्झॅक्टली नंतर आता ज्यावेळी तुम्ही सिनेमा बघता त्यावेळी आपण जे विचार केला होता त्याच्या किती हा सिनेमा खरा उतरला असं तुला वाटतं?
खूप जास्त खरा उतरला. म्हणजे काही डिरेक्टर ना, म्हणजे आपण जसं म्हणतो ना बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं खरोखर ज्याला सिनेमा कळतो, सिनेमाची भाषा कळते, ज्याला दिग्दर्शन कळतं, ज्याला हे सगळं तंत्र अवगत आहे, ती व्यक्ती बोलली, पाच मिनटं बोलली ना, किंवा एक चार ओळीमध्ये त्यांनी स्टोरी नरेट केली तुम्हाला, की तुम्हाला कळतं की ह्या व्यक्तीला सिनेमाचं आकलन आहे, फक्त गोष्ट सांगत नाही आहे भारंभार अशी फिरून. तर विजयने जेव्हा सांगितली मला गोष्ट फिल्म सिटीच्या जवळच्या सी सी डीमध्ये, तर बोलायला लागल्यावरच कळलं होतं की हा खूप सेन्सिबल व्यक्ती आहे ही, आणि हा जी गोष्ट सांगतोय ह्याला गोष्ट सांगता येते, म्हणजे याला सिनेमा कळतोय. नंतर नरेशन झालं तेव्हा तर म्हणजे दोन तास आमच्या समोर चित्रपट उभा राहिला अख्खा. आणि आता फिल्म बघताना असं वाटतं की आमच्या कॅरेक् माझ्या कॅरेक्टरबद्दल विशेषतः बोलायचं झालं तर मी जो ट्रॅक पकडला होता त्याच्यापेक्षा खूप जास्त कमांड विजयची आणि आमले सरांची त्या ट्रॅकवर होती. आणि जेव्हा आपल्याला कळतं की ह्या दिग्दर्शकाचं पूर्ण लक्ष आहे, त्याला माहिती आहे त्याला काय हवं एक्झॅक्टली, आणि ते जे ज्या पद्धतीने ज्या कसं आहे प्रत्येकाची एक भाषा असते ना की आम्हाला ही पात्र कशी दाखवायची आहेत सिनेमामध्ये, किती साधेपणाने किती खरेपणाने दाखवायचे आहेत, त्याच्यात जरासासुद्धा जास्त अभिनय केला किंवा जरासुद्धा जास्त भावभावना गरजेपेक्षा त्या ट्रॅकच्या बाहेरच्या दाखवल्या तर त्यांना आवडत नाही किंवा ते थांबवतात. तर तो अंदाज येतो एक दोन चार दिवसामध्ये की या दिग्दर्शकाला फक्त स्क्रिप्ट नाही लिहिलं आहे, त्यांनी पात प्रत्येक पात्रांनी किती भावना दाखवाव्यात, किती सटल असावं, किती नसावं, ह्याचं पूर्ण समज आहे. हे कळल्यानंतर मग आपलं काम असतं की just be loyal to that director, ते जे सांगतायत तसं करत जा, because त्याला सगळं माहिती आहे. आणि ते करत गेल्यानंतर आत्ता असं वाटतं की विजयला विजयकडे त्याची एक चित्रभाषा म्हणतो ना आपण, लँग्वेज आहे, ती त्याला माहीत होती स्टार्ट टू एंड. आणि त्याचा तो इम्पॅक्ट आहे की आमिर सर काय किंवा तुम्ही किंवा कोणीही जे बघतायत तर प्रत्येकाला ती भावती आहे.
खरं तर या मुलाखतीची सुरुवात मी वैभव मांगलेंपासून करणार होतो, कारण तुम्ही बघताय त्यांना, ते इतक्या छान लुकमध्ये आहेत, त्यांचा सगळा अटायर अगदी त्यांच्या कॅपपासून त्यांच्या शूजपर्यंत, तेव्हा मला खूप छान वाटलं. म्हणजे बघता क्षणीच असं वाटलं की आत्ता या क्षणी वैभव मांगलेंशी आपण बोलायला सुरुवात करायला हवी, पण थोडासा मला धीर धरावा लागला तुमच्याशी बोलण्यापूर्वी. तर खूप छान दिसतंय आज एकदम, म्हणजे <laughs> तर थोडं जरा तुमच्या अटायरपासून सुरू करा आणि मग एकंदरीतच इतकी छान भट्टी सगळी जमलेली आहे, त्यात तुम्ही तुमचा अनुभव आहे या सगळ्यांबद्दल बोला आणि तुमचं झाल्यानंतर तुम्ही दोघंही बोला, म्हणजे हा माईक पास ऑन करण्यात जो वेळ जातोय ना तो वाचवूया आपण.
लुकबद्दल काही नाही, एक नवीन सिनेमा एक करतो आहे, तर त्याच्यासाठी थोडी दाढी वगैरे वाढवले आणि हे अचानक सापडलेले. आत्ता सापडलं म्हणण्यापेक्षा इन्स्पेक्टर झेंडे नावाचा सिनेमा मी केला होता, चिन्मय मांडलेकर दिग्दर्शित, तर त्याच्यात ही कॅप अशी वापरली मी, तर म्हटलं अरे हे चांगलं दिसतंय आणि दाढी बिडी जरा वेगळं काहीतरी थोडंसं त्यातल्या त्यात, तर तो लुक आहे, तो आवडतो आता सगळ्यांना. अर्थात पहिला बायकोला आवडला, त्याच्यामुळे तो राहिला, बाकी नंतर सगळे, तर तो आहे. सिनेमाबद्दल आत्ता जे हे सगळे लोक बोलले किंवा तू तर सिनेमा पाहिलेला आहेस, तर माहिती आहे की सिनेमा काय बनला आहे किंवा काय म्हणतो आपण त्याला, थोडासा वाट सोडून बनलेला सिनेमा आहे, थोडी वेगळी वाट चोखाळलेली आहे. तर मला वाटतं की ते त्याच्याकडे आहे की त्याला एक वेगळं काहीतरी करायची उर्मी आहे म्हण, किंवा आमले सर आहेत ते पण ज्या पद्धतीने ते काम करत आलेत, त्यांचा एक छान ग्रुप आहे, शिबिरं घेतात, अभिनय दिग्दर्शन शिकवत राहतात, तर त्यातून मिळून लोकांनी हा सिनेमा बनवलेला आहे. गंमत तीच आहे ना की सिनेमा आपण बनवतो, तो सिनेमा काही एखादं प्रायोगिक नाटक करण्यासारखी खास म्हणून करण्याची गोष्ट नाही आहे, कारण त्याला खूप पैसे लागतात आणि ते पैसे उभे करून त्याची रिकव्हरी जर नसेल तर तुम्ही तो त्याचं काहीच करू शकत नाही पुढे, त्या उर्मीचं त्या खाजेचं काहीच करू शकत नाही. सो मला असं वाटतं की यांनी जो सिनेमा बनवला आहे आणि तो आत्ता जे म्हणाला की शंभर टक्के जास्त प्रयत्न करावे लागतात तो प्रदर्शित होण्यासाठी, आर्थिक पाठबळ हा एकमेव निकष नाही आहे. तुम्हाला अनेक लोकांचा जो एक सपोर्ट लागतो, अनेक लोकांचं मार्गदर्शन लागतं, काय पद्धतीने जायला पाहिजे हे सांगणारे अत्यंत प्रामाणिक लोक पाहिजे की ज्यांचे ज्या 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 ह्याच्यामध्ये त्यांचे बाकीचे इंटरेस्ट नसतील, असे लोक फार कमी आहेत. त्याच्यामुळं हे जे नवीन सिनेमा करू पाहणारे आणि त्या अर्थाने आर्थिक ताकद पाठीशी नसणाऱ्या लोकांची फार तारांबळ उडते आणि फार वाईट अनुभव येतात. म्हणून तर सिनेमा आपला पाच सहा वर्ष रखडला ना ऑलमोस्ट. तर मला वाटतं ते कारण आहे, पण देर आहे दुरुस्त आहे, त्या न्यायाने हा सिनेमा आता प्रदर्शित होतो आहे. सगळ्यांच्या भूमिका खूप छान आहेत. पुन्हा तेच सांगतोय की याच्यात जे सांगण्याचा प्रयत्न केला आहे ते त्याला जेन्युइनली तसं वाटतंय की ते ते लोकांना छान वाटेल म्हणून त्याने केलेलं नाही आहे. जसं नागराज मंजुळेने फॅन्ड्री केला होता किंवा सैराट केला, तर त्याला जेन्युइनली वाटत होतं की असं मला वाटतंय की ह्या विषयावर सिनेमा असायला पाहिजे, तर त्या लोकांना ते तसं वाटलंय म्हणून तो सिनेमा केला आहे आणि तो म्हणून जास्त नैसर्गिक सेंद्रिय झाला आहे असं वाटतं मला.
सो मजा आहे. <laughs>
तुमच्या दोघांचे अनुभव, कारण एकीकडं एवढी दिग्गज सगळी टीम आहे आणि तुम्ही कोकणात इतक्या छान वातावरणात सगळा हा चित्रपट चित्रित केला आणि प्रत्येक सिनेमा कलाकाराला देऊन जातो. तुम्हाला दोघांनाही काय मिळालं या सिनेमातून त्याच्याबद्दल
हिला मिळालंय काय सांगू, हिला तिथे घरोघरी जाऊन मासे खायला मिळाले. या सिनेमाने तिला काय दिलं तर ते हे दिलेलं आहे.
सांग जरा, काय काय तुझी खादाडी झाली तिथं?
माझी खरंच काय माहिती, पण माझ्याकडे हे म- परमेश्वराने माझ्या नशिबात किंवा हा आशीर्वाद आहे मला. मी आत्ता पण मागच्या वर्षी एका फिल्मचं शूटला करायला गेले होते गोव्याला आणि शूट चालू होतं आणि मी शूटला चालत जात असताना असं एक आमचं हॉटेल होतं आणि शंभर मीटरवर लोकेशन असं होतं. तर ते गाडी पाठवायचं, ते म्हटलं कशाला गाडी पाठवता, मी चालत येते. तर संध्याकाळच्या वेळेला वेळेला मी लोकेशनवरनं चालत चालले होते आणि असा मध्ये रस्ता होता, एक टाकी होती आणि संध्याकाळच्या वेळेला काही बायका मस्त गाऊनमध्ये तिकडे गप्पा मारत वारा खात बसल्या होत्या. आणि मी अशी जशी त्यांना क्रॉस झाले तसं मला बॅकग्राऊंडमध्ये ही बघ ही बघ ही हिरवीण वाटती बघ, ही हिरवीण वाटती असं मला एक एक ऐकू आला. तर मी म्हटलं बघूया नंतर काय म्हणतायत बघूया. मग मी आतमध्ये गेले तर मला शूटिंगला वेळ होतं, तर मी म्हटलं मी जरा बाहेर गप्पा मारून येते. मी बाहेर आले तर त्या बायका तिकडेच होत्या. ही बघ हिरवीण आली बा, परत केलं त्यांनी. हा, मग मी म्हटलं काय मावशी काय करताय असं म्हणून मी त्यांच्याशी गप्पा मारत रस्त्यावर बसले. मी काय केलं, मी फक्त गप्पा मारल्या. यावर दुसऱ्या दिवशीपासनं रोज मला त्यांच्या घरनं जेवण येऊ लागलं. I am not joking, rose.
Sanjay Khapre, lady Sanjay Khapre.
<laughs>
पण त्या जेवणात काय काय असायचं हेही सांगा.
नाही, आणि म्हणजे मला असं वाटतं प्रेम, इतक्या प्रेमाने मी काहीच नाही म्हटलं, फक्त प्रेमाने मला रोज भात, सोलकढी, सासव, कधीतरी फिश फ्राय. अजूनही मी बबिता मावशी त्यांच्याशी मी अजूनही फोनवर बोलते. आम्ही व्हिडिओ कॉलवर, आत्ता गणपती त्यांचा बसला त्याचं पण आम्ही व्हिडिओ कॉलवर बोललो. मला असं वाटतं मी जिकडे माझ्या तोंडाला पाणी सुटलं. <laughs> मला असं वाटतं की माणसं जोडण्याचं काहीतरी मला आवडतं आणि मी जिकडे जाते तिकडे गप्पांच्या मार्फत I think प्रेम आणि जेवण हे दोन माझ्या जीवनाच्या गरजा आहेत, ज्या मी जिकडे जाईन तिकडे मी लोकांशी प्रेमाने बोलून आणि जेवून हे माझं छान चालू असतं. याच्या व्यतिरिक्त फिल्म शूट करायला मला खूप मजा आली, एस्पेशली या दोघांबरोबर, दिग्गजांबरोबर मला वेळ घालवता आला. मी त्यांच्याबरोबर काम नाही करू शकले, पण माझी ओळख झाली त्यांच्याशी ह्या सेटवर.
पण ती रुखरुख आहे, एवढे दिग्गज आजूबाजूला आहेत आणि आपण कॅमेरा
रुखरुख रुखरुख कसली त्यात, करीन की परत काम, रुखरुखीचं काय होईलच ते. पण
कॅमेराच्या बाकी त्यांनी खूप गंमत केली.
हां, कॅमेरा बिहाइंड the camera मी खूप वेळ घालवला, गप्पा मारल्या, आम्ही खूप मजा केली. पण मला असं वाटतं की फिल्म कशी करावी किंवा फिल्ममध्ये काम करायचं, माझी पहिली फिल्म रिलीज होती ही बाय the way. ह्याच्या आधी हो य मी शूट बऱ्याच केल्या आहेत पण रिलीज कुठल्याच झाल्या नाही आहेत, त्यामुळे I think हे मी विसरले होते, मला आत्ता रिअलाईज झालंय.
हो वा, हो मी कम्प्लिटली विसरले.
खूपच महत्वाची आहे.
फारच फारच उत्तम फिल्म. मी तेच म्हणते की कधी फिल्म रिलीज होते आपल्या करिअरच्या टप्प्यात ह्याच्यापेक्षा कशी फिल्म रिलीज होते. मला आत्ता ही फिल्म रिलीज होते याचा अत्यंत अभिमान आहे की आपलं पात्र त्याच्यामध्ये इतकं महत्त्वाचं पात्र आहे, त्याची लेंथ किती आहे, फिल्मचं बजेट किती आहे, या सगळ्याच्या पलीकडे जाऊन खरेपणाने केलेली, अत्यंत लाईट हार्टेड, खूप कष्ट घेऊन पण उत्तम सादरीकरण अशी फिल्म बनवलेली आहे. त्यामुळे मी तर खूप एक्सायटेड आहे आणि मी ॲज युजल मजा घेते. <laughs>
ॲक्च्युअल माझीसुद्धा पहिलीच फिल्म आहे.
क्या बात है.
हां, म्हणजे मालिका झाल्या
मला माहिती नव्हतं मी लॉन्च करतोय यांना.
आणि
पैसे काय दोघांकडनं आपण.
<laughs> आणि दोन दिग्गज आहेत हे. म्हणजे माझं कॅरेक्टर खूप शांत आहे या सिनेमामध्ये आणि यांच्यासोबत काम करत असताना एक चॅलेंज होतं. पण मला वाटतं जी विनोद करण्याची जी भडास असते, जी आवड असते, ती आम्ही कॅमेऱ्याच्या मागे पूर्ण करत होतो. ज्या काय गमती जमती असायच्या त्या आम्ही कॅमेऱ्याच्या मागे पूर्ण करायचो. पण असं एखादं पात्र आपल्या आयुष्यात यावं यासाठी ते लिहून ठेवलेलं असावं लागतं आणि मला वाटतं ते लिहिलेलं होतं आणि या हे हा सिनेमा त्याच्यासाठी निमित्त ठरला. आणि विजय आणि अमरजीत आमले यांनी जे पात्र उभं केलं ते करण्यासाठी खूप चॅलेंज होतं, कारण आनंद आणि प्रल्हाद अगदी दोन वेगळी माणसं आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीवरती अंकुश ठेवणं आणि करेक्ट त्या पात्राचा सूर लागणं हे महत्त्वाचं होतं आणि ते झालं या सिनेमामुळे. आणि अर्थातच कोकण आहे, त्याच्यामुळे कोकण माझा खूप जवळचा विषय आहे, माझा जीव आहे. आणि पुन्हा एकदा म्हणजे जे झालं आहे माझ्या नशिबात ते सगळं कोकणात झालं आहे, <laughs> जे जे चांगलं झालं आहे तर तर मला वाटतं पुन्हा एकदा कोकणाच्या मातीने मला हे दिलेलं आहे माझ्या नशिबात आणि आता प्रेक्षकांचं प्रेमही तेवढंच मिळू देत असं मला वाटतं.
मला एक ॲड करावं असं वाटतंय अनुभव म्हणून की मला आठवते प्रल्हाद, तुम्हाला आठवते की नाही माहिती नाही, पण ऑलमोस्ट प्रत्येक सीन झाल्यानंतर मला प्रल्हाद येऊन विचारायचे की विजय होत आहे ना बरोबर, विजय होत आहे ना बरोबर. कारण ते म्हणाले ना जसं की त्यांचं कॅरेक्टर त्यांनी जे पोर्ट्रे केलेलं ते इतकं वेगळं होतं आधी आणि हे कॅरेक्टर इतकं कॉन्ट्रास्ट आहे ओर आधीच्या कॅरेक्टर्सपेक्षा की ते सतत साशंक होते की काही गडबड तर नाही होते ना, काही गडबड तर होत नाही. म्हटलं प्रल्हाद काय टेन्शन घेऊ नका, अगदी जसं पाहिजे पात्राला तसंच होतं आहे म्हणून. So you are always doubtful की होत आहे ना, होत आहे ना, होत आहे ना बरोबर, पण it was the best.
बरोबर. आणि सुनीलजी, तुमच्यासाठी हा आणखीन महत्त्वाचा किंवा जिव्हाळ्याचा चित्रपट असण्याचं कारण म्हणजे मालवण, मालवणी या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. तो एक आतूनही जरा काम करताना आणखी पुश मिळाला असेल ना तुम्हाला, तो एक फॅक्टर?
हो, म्हणजे काय, नक्कीच. कारण काय, मालवणी भाषा आहे ना, खूप गोड भाषा आहे खूप गोड भाषा, म्हणजे शिवी जरी घातली ना तरी ती गोड वाटते कानाला आणि तितकं वाईट वाटत नाही. पण काही ठिकाणी सेन्सॉर येतं आणि आपल्याला
अनसेन्सॉर्ड एखादी शिवी कर देता येत असेल तर त्या कॅमेरा.
माय ही ही म्हणजे आता सर्रास वापरली जाते, पण ती आता काय आपल्याकडे असं होतं की बाकीचं सगळं चालतं पण आम्ही माय नाही म्हटलं की लगेच कटिंग, तर ते
By the way by the way या शब्दाला सेन्सॉर आलंय आपल्याला.
बाय the way. हां, मग आता काय बोलणार. पण या सगळ्यामध्ये मला असं वाटतं की अमरजीत आमले ह्या लव ह्या माणसामुळे हा चित्रपट घडला असं मला वाटतं. विजयने विजयचं आहे त्याच्यामध्ये, पण अमरजीत आमलेने आपली आशा कधी सोडली नाही. दर दोन महिन्यांनी मला फोन यायचा, आपण करतोय आपण करतोय, यांनी हा चित्रपट घेतला बघितलाय, ते खूप आनंदी आहेत, खूप मजा मस्त वाटतं त्यांना, आपण करतोय चित्रपट. आता तुम्हाला थोड्या दिवसांनी कळेल. परत चार महिन्यांनी ठीक आहे, त्यांनी त्यांनी अजून ठेवून दिलं आहे त्यांच्याकडे चित्रपट, पण यांच्याकडे पण मी अप्रोच झालं आहे, पण ते करतायत, आपण करतोय चित्रपट. ह्यांनी आशा कधीच, आम्ही आता का जोपर्यंत हा रिलीज होत आपलं डेट होईपर्यंत ते आम्हाला सांगत होते की नक्की होतोय. म्हणजे चित्रपटावर एवढं प्रेम होतं त्या माणसाचं आहे, तसंच आमचं सगळ्यांचं त्या चित्रपटावर प्रेम आहे खूप. तर निर्मात्याचं प्रेम आहे, त्यामुळे तो किती फक्त त्याच्यामुळेच नाही की सगळ्यांचं त्याच्यामध्ये प्रेम सामावलेलं आहे, त्यामुळे तो चित्रपट खूप प्रेमळ पद्धतीने झालेला आहे. आणि स्वानंदी म्हणेल की हसत खेळत हसत खेळत अंतर्मुख करणारा चित्रपट आहे.
एक शेवटचाच प्रश्न घेतो आणि थांबतो, थोडासा वेगळा प्रश्न घेतो. चित्रपटाचं शीर्षक आहे कुर्ला टू वेंगुर्ला, आणि म्हणजे ह्या ह्या शब्दामधली जी गंमत आहे तशा फिल्म आपल्याकडे आधी येऊन गेलेल्या आहेत. म्हणजे बॉम्बे टू गोवा असेल किंवा मुंबई पुणे मुंबई, त्यात एक पुन्हा मुंबई झालेलं आहे. पण मला तुम्हाला विचारायचं आहे की आपल्याला आवडीची काही गावं असतात, आपल्या शहरं असतात, तर आता तुम्ही कुर्ला टू वेंगुर्ला केलाच आहेत, पण अशी कोणती दोन शहरं गावं आहेत की ज्यांच्यामध्ये टू जोडायला तुम्हाला आवडेल?
मला कुडाळमध्ये मी शूटिंग केलं ना, मला कुडाळ खूप आवडलं. त्यात हे वेंगुर्ला ह्या शहरात इतकं स्वच्छ शहर आहे की त्याला एक स्वच्छ शहराचा एक पारितोषिक पण मिळालेलं आहे. तसं दोन शहर मला खूप आवडले, कारण तिथेच मी आता नुकतंच शूटिंग केलेलं आहे तिथे.
माझं वेंगुर्ला म्हणजे मी प्रेमात आहे वेंगुर्ल्याच्या. वेंगुर्ल्यातल्या माणसांनी जे प्रेम दिलं आहे ना शूटिंगच्या दरम्यान, म्हणजे मला आठवते आम्ही जे आनंदचं जे लोकेशन होतं त्या तोरसकर ताई आणि इन जनरलसुद्धा सगळ्या पूर्ण लोकेशन्स ज्यांनी ज्यांनी अवेलेबल करून दिली, भरभरून दिलं आहे. ॲट the same time तिकडचा निसर्ग इतका एनरिच्ड आहे, म्हणजे सारंग निवास, सा आनंद सारंग हे कॅरेक्टर आहे, त्याच्या बाजूला, त्या पात्राच्या घराच्या बाजूला इतका समुद्र, तुम्ही आलात ना तिकडे तुम्हाला बिलीव्ह नाही होणार, तुम्हाला असं वाटेल की अरे हा फॉरेनचा समुद्र आहे की काय, इतका सुंदर समुद्र आहे, स्वच्छ आणि सुंदर समुद्र. तो ओव्हरऑल वेंगुर्ला शहर आहे ना, आता शहर म्हणायला हरकत नाही पण गाव म्हणूया, कारण आता अल्टिमेटली गावाचा फील तो अजूनही टिकून आहे त्याच्यामध्ये. नगर परिषदेने जे काही थोडेफार चेंजेस केलेले आहेत, पण गाव म्हणजे I am in love with Vengurla, माझं फेवरेट वेंगुर्ला आहे.
मला मुंबई, पुणे किंवा आपली शहरं सोडून माझं महाराष्ट्रातलं अतिशय आवडीचं शहर म्हणजे कोल्हापूर. मी मला तिथे जेव्हा जेव्हा मी जाते तर मला असं वाटतं की कधीतरी भविष्यात मला इथे सेटल व्हायला आवडेल, इतकं माझं त्या कोल्हापूरवर प्रेम आहे. आणि मी गल्ल्या गल्ल्या फिरले तिथल्या तिथल्या त्यामुळे मुंबई टू कोल्हापूर किंवा उरण टू कोल्हापूर असं अगदी आवडेल आणि मी करीन सुद्धा भविष्यात. <laughs> उरण माझं, जिथे मी माझं बालपण गेलं, तालुका उरण.
उरण काय पण? बर, त्यामुळे उरणशी तुझं नातं जास्त.
हां, येस येस, ते माझं वेंगुर्ला खरं. <laughs>
माझं मुंबई टू कोकणात कुठेही असं आहे. कोकणात म्हणजे बराच कोकणातला, तळ कोकणातला तर बराच भाग माझा फिरून झाला आहे. तर को तळ कोकणातलं प्रत्येक गाव, प्रत्येक शहर मला आवडतं.
म्हणजे मुंबई ते कोकणात कुठे?
कोकणात कुठेही.
मला खरं सांगायचं तर पहिल्यांदा जर मी कुठल्या गावाच्या किंवा शहराच्या प्रेमात पडले असेल तर वेंगुर्ला, कारण मी आणि त्याच्यानंतर गोवाचा दक्षिण भाग मला अत्यंत प्रेमात पडले. त्यामुळे मी लगेच मला असं टेलिपोर्ट करावं की डोळे मिटले की तिकडे पोचायचं.
मुंबई टू देवरुख.
तर सो प्रेक्षको असा आहे, तुम्ही एकोणीस सप्टेंबरला हा चित्रपट बघा. आणि मी परत समारोपाला त्याच किस्स्यावर येतो, म्हणजे हा चित्रपट संपला आणि जनरली आम्हा समीक्षकांना चित्रपट बघितल्यानंतर आम्ही त्यावेळी काही रिॲक्शन देत नाही, कारण बरं बो चांगलं बोललं आणि सिनेमा वाईट असेल तर सगळेच गडबड होतात, त्यामुळं शक्यतो आम्ही तटस्थ राहण्याचा प्रयत्न करत असतो. पण ह्या सिनेमाच्या वेळी काय झालं, आम्हाला निर्माता दिग्दर्शकांनी पूर्ण मोकळीक दिली मला आणि आमिरला, की तुम्हाला ह्या चित्रपटाबद्दल जे काही वाटतंय ते अगदी खरं खरं बोला, तुम्हाला जो भाग आवडलेला नाही तो आम्हाला मोकळेपणाने सांगा. मला वाटतं की एखाद्या फिल्म मेकरमध्ये जी सच्चाई असते ना ती मला आवडली, की आपण जे प्रॉडक्ट केलं आहे ते बेस्टच आहे असं न मानता जरा तटस्थपणे आजूबाजूच्या लोकांच्या रिॲक्शन घेऊन त्यांना कसं वाटलंय, तर आम्हाला त्यावेळी ज्या काही वाटल्या होत्या सूचना त्या आम्ही केल्या. त्यामुळे मी नंतरचं व्हर्जन अजून बघितलेलं नाही आहे, ते बघीन मी आता, पण मला पहिलंच व्हर्जन खूप आवडलं होतं. आणि फक्त मला एक खंत तीच वाटते की एवढे चांगले चित्रपट इतका काळ लटकायला नको, जसं वैभवजी तुम्ही म्हणालात, म्हणजे हे आपलं खरं दुर्दैव आहे, एवढ्या चांगल्या कलाकृती अशा इतक्या काळ राहता कामा नयेत. पण हे फिल्म मेकर चांगला आहे, तुमची कास्ट चांगली आहे, हा सिनेमा तर आता येतोच आहे, लवकरात लवकर पुढच्या सिनेमाची तयारी करा, जेणेकरून आम्ही पुन्हा तुमच्याशी गप्पा मारायला येऊ.
By dates.
नाही, पण मी मी असं सांगेन की जर तुम्हाला खरंच मनापासून असं वाटत असेल की मी परत नवीन चित्रपट घेऊन यावं, तर माझं आव्हान आहे की माझा हा चित्रपटाला खूप चांगला प्रतिसाद द्या.
हा
आवडेल, हा आवडेल याची खात्री माझी आहे, पण चित्रपटगृहात यावं लागेल त्यासाठी तुम्हाला.
खरंय. आणि तेही पहिल्या दोन तीन दिवसात या, कारण तुम्ही आत्ताची परिस्थिती बघताय, म्हणजे कोणा कोणतरी सांगतंय, कोणतरी तुम्हाला रेकमेंड करतंय, त्याची वाट बघू नका. चांगले सिनेमे जर थिएटरमध्ये राहायचे असतील तर ते पहिल्या दोन तीन दिवसातच बघणं अति आवश्यक आहे. मग ते माउथ पब्लिसिटीवर आणखी उसळी घेतील.
ओ टी टीची वाट बघू नका.
ओके स्वानंदी, तुला काहीतरी बोलायचं होतं ना? ओके, सो प्रेक्षक हो, तर असा हा सिनेमा आहे, तुम्ही बघा आणि कळवा आम्हाला. तुमच्या टीमला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. विसरू नका, एकोणीस सप्टेंबरला कुर्ला टू वेंगुर्ला.
धन्यवाद.